बिबट्याची ढालगावमध्ये एंट्री. ढालगाव तालुका कवठेमहांकाळ येथील दाजी ज्ञानू घागरे यांच्या शेताच्या परिसरामध्ये बिबट्याचा वावर असल्याचं दिसून आलंय. काल नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच ढालगावसारख्या दुष्काळी भागामध्ये बिबट्याने एंट्री केली आहे. दरम्यान समजलेल्या माहितीनुसार काल दिनांक 1 जानेवारी 2024 रोजी संध्याकाळी 7 वाजण्याच्या सुमारास ढालगावपासून साधारणतः 1 किलोमीटर अंतरावर ढालगाव कदमवाडी रोड जवळील बिरोबा मंदिर टेकडीजवळ बिबट्या आढळून आल्याचं समजलंय. दरम्यान बिबट्या हा वन्य प्राणी नागरिकांपासून दूर राहणे पसंत करतो. सहसा कोणावरही तो हल्ला करत नाही. नागरिकांपासून दूर राहण्याचा बिबट्या प्रयत्न करतो. बिबट कुठेही दिसून आल्यास कोणताही आरडाओरडा न करता तसेच दगड किंवा अन्य कोणत्याही वस्तूने त्याला मारहाण करण्याचा प्रयत्न करू नये किंवा बिबट्याला कोणतीही इजा होणार नाही अशा प्रकारची काळजी घेतल्यास तो कोणावरही हल्ला करत नाही. तसे झाल्यास बिबट्या हल्ला करण्याची शक्यता नाकारता येत नाही. शेतीच्या परिसरात काम करताना मोठ्याने आवाज करणे व मोबाईलवर मोठ्या आवाजाने गाणी लावल्यास बिबट्या आपल्या आजूबाजूला असल्यास दूर निघून जाईल. शेतीचे काम करण्यासाठी 2 ते 3 जणांचा ग्रुप करून हातामध्ये काठी घेऊन आरडाओरडा करत जावे. रात्रीच्या वेळी कुणीही एकट्याने बाहेर पडू नये असे आवाहन वन परिमंडळ अधिकारी कवठेमहांकाळ यांनी केलं आहे.
नवीन घडामोडींसाठी युवा पर्व न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. संपादक हसन तांबोळी, 8459605047. उपसंपादक प्रतिभा रणजित नलवडे, कार्यकारी संपादक त्रिवेणी माने.